करवीर मतदारसंघामध्ये ज्या आमदार आमच्याकडे होते त्यांना आमदार फंडाचं नवजुनं करायला लागायचं. आमदार फंड सुद्धा वर्षाला खर्च होत नव्हता, तो रिअप्रोप्रिएट करून परत आणायचा आणि मग खर्च करायचा. पाच वर्षामध्ये साहेब मी ज्या दिवशी पराभूत झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो, अनेक लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील झालो, संघर्ष केला. साहेब मी माझ्या विद्यार्थी चळवळीपासून एकोणीसशे सत्याऐंशी पासून काम करतोय. आज तागायत विद्यार्थी चळवळीमध्ये काम केला, सहकारामध्ये चौऱ्याण्णव पासून आलो, आज तीस वर्ष या ठिकाणी मी काम करतोय. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितपणे मी आपल्याला सांगतो साहेब, मी जवळजवळ पस्तीस वर्ष या विधानसभा या चळवळीमध्ये काम करतोय. अनेक लोकांची कामं केली, निधी आणला, संपूर्ण आणला साहेब. पण एक आहे, मी स्वाभिमानी आहे साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचं कोणतरी एखादं राजकारण बदलू पाहते. ही लढाई माझी आणि राहुल पाटलाच्या नाहीच आहे, ही लढाई माझ्या काँग्रेसच्या विचाराच्या विरोधातली लढाई आहे. राहुल पाटील माझे स्पर्धकच नाहीत. जिल्ह्याच्या नेत्याने असं वाटायला लागलंय की मी म्हणाल तो सर, मी म्हणाल तोच पूर्व दिशा. साहेब त्या बंटी पाटलांना राजकारणामध्ये माझ्या बोटाला धरून ते आले. स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुकीत मी त्यांना चेअरमन केलं साहेब, भैया माडकांना मी चेअरमन केलं साहेब, सचिन चव्हाणना मी चेअरमन केलं साहेब. आज या लोकांना मदत केली आणि माझ्यावरती टांग पलटी मारायचा प्रयत्न केला. तुम्ही जरूर काम करा, केसांना गळा कापू नका. आज अनेक वेळा तुमच्या मदतीला आम्ही धावून आलो, परंतु ही पद्धत नाही. मी म्हणाल ते पूर्व दशा. साहेब काल एका आमच्या छत्रपती शाहू महाराज आले, आम्ही मानतो राजांना, जरी आमचे विरोधात निवडून आले, परंतु त्यांच्या सुनबाईंनी फॉर्म मागे घेत असताना ज्या दिग्विजय खानविलकर ज्यांनी मला आशीर्वाद दिला साहेब, त्यांनी माझा वारस म्हणून माझा प्रचार केला शिवसेनेच्या, ज्यावेळी ते राष्ट्रवादी होते. आणि त्या खानविलकरांना संपवायचं काम या बंटी पाटलांनी केलं होतं. त्यांच्या कन्या काल त्याला प्रचारात आणायला लागले. हे दुर्दैव आहे साहेब, या जिल्ह्याला लागलेलं ग्रहण आहे. मी म्हणाल ते पूर्व दिशा इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही साहेब. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, गोकुळ असेल, आम्ही सुद्धा आहे.
आशीर्वाद दिला साहेब, त्यांनी मला वारस म्हणून माझा प्रचार केला शिवसेनेच्या, त्यावेळी ते राष्ट्रवादीचे.
कुणाचं या मतदारसंघामध्ये आता चालू होणार जिल्हा मध्यवर्ती बँक हे मॅनेज या सुपरवायझर येतील आणि कमत तटवतील.
आणि त्या खानविलकरांना संपवायचं काम या बंटी पाटलांनी केलं होतं.
काय काळजी करू नका. एखाद्यानं कमत तटवलं तर आम्हाला सांगा, बँकेवर मोर्चाच घेऊन जातो.
त्यांच्या कन्या काल त्यांना प्रचारात आणायला लागले.
एक ठरवलंय आता या विरुद्ध लढायचं, या चुकीच्या शक्तीविरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि आज महायुतीचं सरकार आणायचं आहे. साहेब जाता जाता मी आपल्याकडे दोनच गोष्टी मागतो. एक पहिली गोष्ट आहे की साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये अजूनही कुणी मागणी केली नव्हती. मी तुम्हाला आपल्याला मला एक वचन द्या साहेब, महायुतीचं सत्ता आल्यानंतर आमच्या या करवीर मतदारसंघामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये दोन हजार एकवीस पूर्वीचं, दोन हजार अकरा पूर्वीचं अतिक्रमण अनेक गावामध्ये आहे साहेब. अतिक्रमण अनेक गावामध्ये आहे, गावाच्या गावा अतिक्रमणमध्ये आहेत साहेब. एक निर्णय घ्या, या अतिक्रमण केलेल्या घराला कुठलाही धक्का लागणार नाही.
साहेब एवढं वचन द्या, आपण हा नियम करून या सगळ्यांचं अतिक्रमण कायम करा. कारण साहेब हे दोन हजार अकरा पूर्वीचे आहेत, एकोणीसशे सत्तेचाळीस सालाचं स्वातंत्र्य पूर्वापासून हे अतिक्रमण आहेत. या अतिक्रमणाला धक्का लागणार नाही याची या ठिकाणी करा. साहेब जवळजवळ एक लाख लोकांचं अतिक्रमण माझ्या मतदारसंघामध्ये आहे. साहेब ती कुटुंब उघड्यावर बुगड्यावर पडतील. आपण एवढंच वचन द्या, जी पूर्वीची अतिक्रमण आहेत ती या ठिकाणी निश्चितपणे त्यांना धक्का लागणार नाही याची आम्हाला गॅरंटी द्या. करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी जनता या ती जिल्ह्यामध्ये चाकीत चाललेलं चुकीचं राजकारण उलटून टाकेल. ज्यांना आम्ही साहेब या ठिकाणी आणलं ते जर आज या पद्धतीने वागत असतील तर हा मतदारसंघच त्यांना दिशा दाखवून देईल.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.